नमस्कार, माझ्या सर्व मैत्रिणीचे माझ्या श्री गणेशा ऑल कटिंग चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 40 साईजचा म्हणजेच हेवी साईजचा कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण पहा. इथं मापं घेतलेले आहेत. पूर्ण उंची आहे 14, छाती आहे 40, कंबर आहे 36, शोल्डर आहे 5.5, मुंडा 6, पुढचा गळा 7, मागचा गळा 10, बाही लांबी आहे 10, दंडघेर आहे 6. या मापाची आपल्याला कटिंग करायची आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता हा आपण इथं पेपर घेतलेला आहे. पेपर आपल्याला डबल फोल्ड करायचा आहे. बंद बाजू आपण बसतो त्या साईडला ठेवायची आहे, बघू शकता. आता आपल्याला पूर्ण उंची 14 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 14.5 सॉरी 15 घ्यायची आहे. उंचीमध्ये 1 इंच अधिक करायचं आहे. इथे मी 15 इंचावर एक मार्किंग करत आहे. आता इथे एक मी लाईन सरळ लाईन ओढून घेत आहे 15 इंचावर. अशा पद्धतीने इथं आपल्याला शोल्डर 5.5 इंच घ्यायचा आहे. मागचा गळा आपला 10 इंचाचा आहे. इथे मी शोल्डर मुंडा खोली 6 इंचाची घेतलेली आहे. इथून चेक केलेला आहे 5.5 इंच. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. 40चा चौथा भाग इथं 10 इंच अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता ही लाईन इथं जोडून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला अर्धा इंच समोर घ्यायचा आहे आणि इथं शोल्डरपाशी आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे. तर की लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. कंबर आपली 36 आहे, 36चा चौथा भाग 9, 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. आता ही मार्जिन लाईन जोडून घ्यायची आहे, फिटिंग लाईन जोडून घ्यायची आहे. दोन्ही लाईन जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इथून मागच्या मुंड्यासाठी 1.5 इंच घ्यायचं आहे आणि या लाईनपासून इथे 1 इंचावर समोरच्या मुंड्यासाठी गोलाई देण्यासाठी घ्यायचं आहे. समोरच्या मुंड्याच्या 1 इंच आणि मागच्या 1.5 इंच. आता आपल्याला इथून मुंड्याचा निम्मा करायचा आहे. मुंड्याचा निम्मा करायचा आहे आणि इथे 1 इंचावर मार्जिन घ्यायचं आहे फिटिंग लाईनपासून. अशा पद्धतीने आपल्याला समोरच्या लाईनपासून मागच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खोलगट असा आकार इथपर्यंत जॉईंट करायचा आहे. इथं जर टाके चुन्या पडत असतील तर आपल्याला इथं 2 ते 3 लाईन किंवा अर्धा इंचसुद्धा आपण खाली घेऊ शकतो. इथून अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता समोरच्या आकार देण्यासाठी या लाईनपासून अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. झाले आपले दोन्ही आकार, मागचा आणि समोरचा. इथं आपल्याला खाली अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे कटोरी क्रॉसपट्टीसाठी. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच समोरच्या भागाला वाढवून घ्यायचा आहे, मागच्या नाही, मागच्या भागाचा आपल्याला कट करायचा आहे. शोल्डर 3 इंचाचं आणि गळा रुंदी 2.5 इंच. समोरचा गळा आपला 7 इंचाचा आहे. गळा रुंदी तुम्ही 3 इंच घेऊ शकता किंवा 2.75 सुद्धा घेऊ शकता. इथे मी 3 इंच घेत आहे. अशा पद्धतीने इथं बॉक्स घेऊन घ्यायचा आहे आणि 1 इंचावर आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्याला गोल असा आकार देऊन घेतलेला आहे. इथं क्रॉसपट्टी 3 इंच आणि या साईडला आपल्याला 2.5 इंच, इथे सुद्धा 2.5 इंच. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. कटोरी इथं 6.5 इंचाची घ्यायची आहे. इथून वर 1 इंचावर एक मार्जिन करायची आहे. समोरच्या मुंड्याच्या आकारापासून इथं आपल्याला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, 2.5 वर एक, 2.25 आणि 2.5 वर असे 3 पॉईंट द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे 2 इंचावर आकार जात आहे, बघू शकता 2 इंचाच्या पॉईंटपासून आकार दिलेला आहे. आता आपल्याला कट करायचा आहे. जर तुम्हाला क्रॉसपट्टी मोठी हवी असेल तर तुम्ही इथं 1 इंच सुद्धा वाढवू शकता. आता समोरच्या मुंड्याची अर्धा इंच गोलाई कट करून घ्यायची आहे. आणि दोन्ही भाग आपल्याला सेपरेट करायचे आहे. आपल्याला मागचा भाग आणि हा भाग समोर क्रॉसपट्टी कट करायची आहे, गळा कट करायचा आहे, कटोरी कट करून घ्यायची आहे. बघू शकता ही झाली आपली समोरच्या भागाची कटिंग. तर आता आपल्याला याच्यामध्ये फक्त कटोरी वाढवून घ्यायची आहे दुसऱ्या पेपरवर. इथे मी पेपर घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि जशी आहे तशी आखून घ्यायची आहे. इथं आखून घेत आहे अशा पद्धतीने.
आता ही कटोरी आपण आखून घेतलेली आहे. आता इथं वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. इथे 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच. आता आपल्याला इथं दोन्हीचा मध्य करायचा आहे, याचा मध्य करायचा आहे कटोरीचा आणि खाली 1.5 इंच घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे जोडून घ्यायचं आहे. हा पार्ट सुद्धा इथे जोडून घ्यायचा आहे, हा 1.5 इंचापर्यंत. आता इथून आपल्याला हलक्या हाताने अशा पद्धतीने आकार देत न्यायचा आहे आणि हे दोन्ही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे. इथं वर 1 इंच घ्यायचा आहे, इथं 1.5 इंच आणि इथं 1.5 इंच. हा टक्स जोडून घ्यायचा आहे कटोरीचा. ही झाली आपली कटोरी. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कट करायचं आहे. ही झाली आपली कटोरी 40 साईजची. क्रॉसपट्टी. इथं आपल्या मागच्या भागाची कटिंग करायची आहे. शोल्डर 3 इंच आणि गळा रुंदी 2.5. आता मागचा गळा 10 इंच आहे. गळा रुंदी 3 इंच बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि इथून 1 इंच आकार देऊन घ्यायचा आहे, करायचा आहे. मी इथं गोलच गळा ठेवलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथून आपल्याला 4.5 इंच आणि वर 4 इंच घ्यायचा आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच टक्स जोडून घ्यायचा. झाला मागचा टक्स. बघू शकता अशा पद्धतीने आपली ही दोन्ही भागाची कटिंग झालेली आहे.
आता आपण इथं बाहीची कटिंग करणार आहोत. इथे मी बाही कटिंगसाठी पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथं उंची टाकून घ्यायची, बाहीची लांबी टाकून घ्यायची आहे 10 अधिक 1 इंच. अस्तरचा ब्लाऊज आहे. छातीचा चौथा भाग रुंदीसाठी इथे 10 इंच. अशा पद्धतीने इथे बॉक्स बनवून घेतलेला आहे. कट करून घेतलेला आहे. इथे 3 इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि इथे सुद्धा सरळ लाईन घेतलेली आहे. इथे 1.5 इंचावर एक पॉईंट आणि इथे सुद्धा 1.5 इंच. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट त्याला अशा पद्धतीने आकार देत जोडून घ्यायचा आहे. इथं अर्धा इंच समोर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मच्छी आकार देत घ्यायचा आहे. इथे दंडगीर 6 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, 3 लाईन जोडून घेतलेली आहे आणि ही मार्जिन लाईन आता आपल्याला कट करायचं आहे. झाली आपली 40 साईजची 10 इंचाची बाही आणि अर्धा इंच आपल्याला कट करायचं आहे. झाली आपली परफेक्ट बाहीची कटिंग. 40 साईजची पूर्ण कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.